चटकदार, पाहता क्षणी खावीशी वाटेल अशी आलू टिक्की चाट आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, Geetas Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. यासाठी मी तीन उकडून घेतलेले व किसून घेतलेले बटाटा घेतला आहे. त्यात मी बारीक चिरलेला एक कांदा घातला आहे. यातच मी येथे बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची घातली आहे. त्यानंतर बारीक कट केलेला कोथिंबीर आपण यात घालूया. किमान दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर मी यात घालणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यात पाणी मुळीच वापरायचं नाहीये. येथे चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता हे सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत एकत्र करून मळून घ्यायचं आहे. या मिश्रणाच्या मी आलू tikki तयार करून घेतलेल्या आहेत. येथे मी तवा घेतलेला आहे, त्याच्यावर तेल घातलं आहे. तेल छान गरम झालं की यात मी आलू tikki फ्राय करून घेणार आहे. तुम्ही आलू tikki डीप फ्रायसुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार. गॅस आपण मध्यम आचेवर ठेवणार आहोत. आलू tikki आपण पलटून घेऊयात. अगदी लालसर होईपर्यंत आपण या फ्राय करणार आहोत. यामुळे आलू tikki एकदम क्रिस्पी होते. बघू शकता तुम्ही, बऱ्यापैकी आपली आलू tikki आता फ्राय होत आलेली आहे. दुसऱ्या आलू टिक्कीसुद्धा मी आता इथे फ्राय करून घेणार आहे. तयार झालेले आलू tikki आपण काढून घेतलेले आहेत. चला चाटच्या तयारीला लागूया. येथे मी घेतलेले आहेत दोन आलू tikki. यावर मी घालणार आहे फेटून घेतलेलं दही आवडीप्रमाणे. तुम्ही दह्यामध्ये साखरसुद्धा टाकू शकतात. यानंतर मी येथे घातली आहे फिक्की बुंदी, बारीक शेव. यानंतर मी येथे घातलेलं आहे घरीच तयार केलेली तिखट पुदिन्याची चटणी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही प्रमाण कमी अधिक करू शकता. आंबट गोड चिंचेची चटणी.
थोडीशी कोथिंबीर, बारीक कट केलेला टोमॅटो. येथे मी शिजवून घेतलेला चणा यात मिक्स केला आहे. त्यानंतर पुन्हा बारीक शेव टाकलेली आहे. आता आपली आलू टिक्की चाट खायला तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.